नमस्कार. सकाळचे सहा वाजून गेलेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की वजन कमी करायचं आहे, वजन वाढवायचं आहे आणि तात्पुरतं फक्त काही तर खायचं आहे किंवा व्यायाम अं, वजन कमी होईपर्यंत पोट कमी करेपर्यंत करायचं आहे. तर तसं न करता आपल्याला व्यायामात सातत्य पाहिजे. आता सुतार सरांचं बघा, वय त्रेपन्न आहे, तरी पण ते आत्ता ह्या वयात सुद्धा डबल बार मारतात. तुम्ही बघू शकताय. चालेल, हां. ओके. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सरांचं वय त्रेपन्न आहे, त्रेपन्न, तरी पण ह्या वयात सुद्धा आता डबल बार मारतात सर. आणि आज आपण अं, घरात जर बसत असेल तर आपलं वजन किंवा पोट कसं कमी करणार आपण? ह्याच्यापेक्षा एकदम चांगला पर्याय म्हणजे काय की तुम्ही व्यायामात सातत्य ठेवा आणि व्यायामामध्ये व्हेरिएशन पाहिजे. आता हा व्यायाम नॅचरल आहे. ओके, हा व्यायाम नॅचरल आहे. सर सकाळी पाच वाजता आलेले आहेत. तर तुम्हीही व्यायाम करा, कुठेही करा, gym मध्ये करा, घरी करा, काही पण करा. ज्यांना आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे त्यांनी व्यायामात सातत्य ठेवायला पाहिजे आहे. धन्यवाद. नमस्कार. दीडशे. दीडशे.